जितेंद्र की दादा पक्षामध्ये दादागिरी करायचे दादांमुळे अनेक जवळच्या ठीक आहे त्याच्याबद्दल आमच्या प्रांताध्यक्ष यांना त्यांनी उत्तर दिलेलं आहे तुम्हाला ना हे मी सकाळी सहा ला सुरुवात केली तुम्हाला सगळ्यांना माहिती कामाचा माणूस आहे मी असले आलतू फालतू उत्तर द्यायला बांधील नाहीये तुम्ही कामाचा विचार आज कॉलेजमध्ये जाऊन मी काय काय केलं ते मला माहितीये तुम्हाला काय पत्रकार मित्रांना पण अशी काम करणारी माणसं आवडत नाही एक मिनिट त्याच्यामध्ये जे काई, काई किर को, किर को काही असले काहीतरी किरकोळ किरकोळ प्रश्न की ज्याला काही अर्थ नाही दोन दिवस सगळायचं सगराईस सगळायचं त्याचा चौथा हाही प्रश्न आता हा ही प्रश्न हा काही महत्वाचा प्रश्न आहे निवडून येणाऱ्यालाही माहितीये कोण कोणामुळे निवडून आले आणि निवडून आणणाऱ्याला माहिती कोण कोणामुळे